राज्यात प्रथमच कविता विषयाला वाहिलेले पहिले राज्यस्तरीय kavyavishwa साहित्य संमेलनाचे आयोजन पुण्यात करण्यात येत आहे. हे संमेलन काव्यमित्र संस्था आणि अपेक्षा मासिक परिवार पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सदाशिव पेठ येथील उद्यान प्रसाद कार्यालयात होणार आहे, अशी माहिती काव्यमित्र संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र सगर आणि अपेक्षा मासिक परिवाराचे संस्थापक संपादक दत्तात्रय उभे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या संमेलनाचे उद्घाटन सकाळी साडेनऊ वाजता होणार आहे. संमेलनाचे स्वागताध्यक्ष ज्येष्ठ समाजसेवक सुरेश कोते आणि अध्यक्षा ज्येष्ठ साहित्यिका आणि उद्योजिका चंद्रलेखा बेलसरे हे असतील. उद्घाटक म्हणून पेरिविंकल ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र बांदल असतील. तसेच ज्येष्ठ समाजसेवक नंदकुमार वाळंज, समाजसेवक आणि कृषी अधिकारी सुरेश लुणावत, मनपा शिक्षण मंडळाच्या निवृत्त केंद्रप्रमुख उज्ज्वला बडतरे, ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य श्याम बुरके, ज्येष्ठ संपादक दिनकर शिलेदार आणि सेवाभावी उद्योजक सुशील बियाणी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत.
छोटासा परिचय करून देतो. मी दत्तात्रय उभे, गेली सत्तावीस वर्ष हे अपेक्षा नावाचं हे मासिक चालवतो. याचा हा ह्या वर्षीचा दिवाळी अंक आहे, सत्तावीसवा दिवाळी अंक. आणि हे माझे मित्र राजेंद्र सगर यांची काव्यमित्र नावाची संस्था आहे. रौप्य महोत्सवी वर्ष ह्याचा औचित्य साधून ह्या वर्षी कवितेला वाहिलेलं पहिलं राज्यस्तरीय kavyavishwa साहित्य संमेलन घेण्याचं दोन्ही संस्थेंनी मनोदय केला आणि त्याप्रमाणे येत्या नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उद्यान प्रसाद मंगल कार्यालय सदाशिव पेठ या ठिकाणी सकाळी नऊ ते सहा या वेळेत दिवसभराच्या सत्रामध्ये चार ते पाच सत्रांमध्ये हा भव्य दिव्य असा संमेलनाचा कार्यक्रम होणार आहे.
काव्यमित्र संस्था आणि अपेक्षा मासिक परिवार पुणे यांच्या रौप्य महोत्सवी वाटचालीचे औचित्य साधून हे संमेलन होत आहे. यामध्ये चार सत्रात दोन कवी संमेलने, यामध्ये हास्य कवी संमेलन, कविता किंवा काव्यविश्वावर आधारित परिसंवाद, जीवनगौरव पुरस्कार, साहित्यगौरव पुरस्कार, विशेष कृतज्ञता सन्मान, अपेक्षा मासिक आणि काव्यमित्र संस्थेच्या रौप्य महोत्सवी वाटचालीविषयी एका स्मरणिकेचे प्रकाशन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे काव्यक्षेत्राच्या प्राचीन, ऐतिहासिक आणि वैभवशाली परंपरेचा मागोवा, सद्यस्थितीतील काव्यविश्वाची वाटचाल, मराठी साहित्य विश्वातील दिग्गज कवींचे महान योगदान अशा अनेक महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा होईल. या निमित्ताने कवींना, विशेषतः नवोदित कवींना एक हक्काचे व्यासपीठ मिळवून देणे आणि काव्यविश्वाचे अनन्यसाधारण महत्त्व अधोरेखित करणे हा या संमेलनाचा मुख्य उद्देश असल्याचेही यावेळी नमूद करण्यात आले.
सांगायचं म्हटलं तर उद्देश असा आहे संमेलनाचा की नवोदित कवींना जे आपल्या अखिल भारतीय साहित्य संमेलन असतं त्या निमित्ताने लांब लांब जाता येत नाही, काही कवींना खर्चिक असतं ते, आणि अशा कवींना संधी मिळावी, व्यासपीठ मिळावं व्यक्त होण्याचं, त्यासाठी कवितेला नुसत्या कवितेला वाहिलेलं हे kavyavishwa साहित्य संमेलन दोन्ही संस्थांच्या वतीने घेण्यात येत आहे. यामध्ये सकाळी उद्घाटन सत्र होईल, त्यानंतर दुपारच्या वेळेत कवितेवरीलच कवितेची वाटचाल असा एक परिसंवाद होईल, त्या अगोदर निमंत्रितांचे कवी संमेलन होईल आणि कवितेमध्ये काव्यक्षेत्रामध्ये किंवा साहित्य क्षेत्रामध्ये खूप काही काम केलेली दिग्गज मंडळी आहेत, त्यांचा जीवनगौरव, साहित्य गौरव आणि कृतज्ञता सन्मान आम्ही करणार आहोत. जवळजवळ वीस एकवीस मंडळी आहेत तशी ह्या वर्षी घेतलेली. त्यानंतर हास्य कवी संमेलन आणि मकरंद टिल्लू यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. सकाळी नऊ ते सायंकाळी सहा पर्यंत हा कार्यक्रम उद्यान प्रसाद कार्यालय रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार असून दोन्ही संस्थांच्या वतीने आपल्या सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो की आपण आपल्या आपल्या आपापल्या वृत्तवाहिनी वृत्तपत्राच्या माध्यमातून उपस्थिती लावून कार्यक्रमाचा लाभ पण घ्यायचा आहे आणि कार्यक्रमाला प्रसिद्धी द्यायची, ही दोन्ही संस्थांच्या वतीने नम्र विनंती.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.